ला, गडिंगलास तालुक्यातील हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय वातावरण तापले असून आमदार राजेश पाटील यांचा गट अचानक खिंडारात सापडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चेला उधाण आले आहे राजेश पाटील या गटातील प्रमुख कार्यकर्ते आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी गटाला राम राम ठोकायचे निश्चित केल्याची चर्चा सुरू आहे तर सर्व कार्यकर्ते एकमताने मानसिंग खोराटे गटात जाणार आहेत दरम्यान मानसिंग खोराटे गट आता मजबूत होताना दिसत आहे तर खोराटे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विकासात्मक योजनांना पाठिंबा देत आगामी निवडणुकांसाठी गटातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येण्यास तयार आहेत खोराटे यांच्या शाश्वत विकासावर लक्ष केंद्रित केल्याचे फलित म्हणून त्याचा गट वाढतच आहे तर चंदगड मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी जनतेला विकासाचे स्वप्न दाखवून फक्त फसवण्याचे काम केल्याचा आरोप जनता करीत आहे गोड साखर कारखाना सुरू करून गडिंगलसच्या तालुक्याचा विकास साधण्याचा निर्धार खोराटे यांनी स्पष्ट केला आहे हे लक्षात घेता खोराटे यांच्या कार्याची गती वाढवण्यासाठी स्थानिक नेत्यांनी एकत्र येत आहेत आगामी निवडणुकांमध्ये खोराटे गटाचे महत्त्व वाढणार आहे खोराटे यांचे नेतृत्व लोकांच्या हितासाठी एक सकारात्मक दिशा ठरवेल असे स्थानिक नेत्यांनी सांगितले इदरगुंची ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच जनाबाई रेमजी व मंजुळा देसाई उपसरपंच व सर्व सदस्य तसेच बलभीम विकास सेवा संस्था चेअरमन व्हाईस चेअरमन एन एची वाडी सर्व संचालक कडलगे गावचे डेप्युटी सरपंच आनंदराव बापूसो जाधव शंकर अर्जुन केसरोई संतोष कळसगौडा भीमराव बागी मंगल नाईक व सर्व सदस्य आराळगुंडी सुनीता संदी चेअरमन वाकडादेवी विकास संस्था व दूध संस्था दूरदंडेश्वर विकास संस्था चेअरमन व व्हाईस चेअरमन व सर्व संचालक तसेच जयश्री राजू यादगुंडे नांगनूर सरपंच सुप्रिया संतोष कांबळे सदस्य सुनीता सदस्य माधुरी कासारकर सदस्य कृष्णा तोडकर सदस्य शिवानंद मुरबोळे सदस्य प्रतीक कोळी सर्व ग्रामपंचायत सदस्य व इतर मान्यवर एन एचवाडी येथील सरपंच दीपाली विनायक कांबळे उपसरपंच जयश्री संभाजी भोसले सदस्य पूनम विजय शित्रे सदस्य रवींद्र शिवाजी कुऱ्हाडे सदस्य मीनाक्षी विश्वास झळके सदस्य सूर्यकांत बाबू मिर्जे यांच्यासह सर्व गावच्या मान्यवरांनी खोराटे यांना जाहीर पाठिंबा दिला